Hello friends, welcome back to my YouTube channel. So मग आज आम्ही सर्व आलो ठाकुर्लीमध्ये आमच्या दीदीकडे आणि कारणही तसंच आहे, कारण अ, दीदीच्या घरी आज माझ्या बहिणीचं म्हणजे दीपालीचं केळवण आहे. आता मग आमच्या घरातला दीपालीच्या केळवणाचा कार्यक्रम तुम्ही सर्वांनी आधीच्या व्लॉगमध्ये पाहिलाच असेल. आज मग दीदीच्या घरी केळवण होणार होतं, मग त्यासाठी तिने आम्हा सर्वांना देखील इन्व्हाइट केलं होतं आणि त्याचबरोबर मग तिने आमच्या होणाऱ्या भाऊजींना देखील इन्व्हाइट केलं होतं. सो मग आता ऑलरेडी इलेक्शन ड्युटीमुळे दीदीची देखील खूप जास्त घाई गडबड सुरू होती, परंतु त्यामधूनही तिने टाइम काढून दीपालीसाठी हा केळवणाचा कार्यक्रम करायचं ठरवलं. आता मग काय, होणाऱ्या नवरीबाईची अशी फरमाईश होती की तिला केळवणासाठी साडी म्हणजे घालायची आहे. मग दीदीने तिला छान अशी अ, साडी घालून दिली. त्यानंतर मग मी तिचा बेसिक असा मेकअप आणि हेअरस्टाईल करायला घेतलं. एके साईडला मग आम्ही दोघी मिळून तिला तयार करत होतो, तर मग दुसरीकडे मावशी देखील जेवणाचे ताट करत होती सर्वांसाठी. तर मग दीदीने सर्वांसाठी पुरणपोळीचा बेत आखला होता. आता मग आपल्याकडे कोणताही गोड सोहळा असू द्या, त्या गोड सोहळ्याचं कौतुक आपण हे हमखास पुरणपोळीनेच करतो आणि पुरणपोळी ही कशी प्रत्येकाला आवडतेच, प्रत्येकाची फेवरेट असते पुरणपोळी. आणि मग त्याच्याबरोबरच छान अशी झणझणीत कटाची आमटी. वाव, माझ्या तर ऐकूनच तोंडाला पाणी आलं, कधी खायला असं होते मला तर. चला तर मग फ्रेंड्स बघूया दीदीच्या घरी आम्ही दीपालीच्या केळवणाचा कार्यक्रम कशा प्रकारे साजरा केला.
आहे ना तो पाठीमागं तो.
गुड्डी गुड्डी बंद कर, गुड्डी बंद कर.
तू काय करणार होता?
नाही ना, फक्त ती व्हाईट टोनची क्रीम आणि पावडर.
मी तरी ज्योतीमुळे जरा मेकअपचं सामान घ्यायला, ज्योती म्हणली मला.
माझ्याकडे आहे नाही आता, पण ते जुनं झालं.
नाही पण आता
मला नाही कळत.
<laughs> चला चला.
थांब की तिला बाहेर एंट्री करायला.
ए थांब थांब जरा, ए थांब जरा, एक मिनिट थांब ना ती. वाव, खूप काय काय जेवायला गेले.
सर मला आरती.
ए कोण मम्मी इथे? ते लोक अजून रस्त्यात पोहोचले नाहीये.
आई असं नसतो फोटो करायचा.
हम्म, मस्त वाटतं लोक ते रोज आंटी लोक. ए चिंक्या पिंक्या फटके दे.
ज्योती.
हा हा करते, एकच मिनिट थांब जाते.
हा बरं. मध्ये कशाला झाकून टाकतो? मध्ये का झाकून टाकतो? ए आतमध्ये तिथलं ही द्या गं.
थांब ना, थांब ना, सगळं वाढू दे.
हा बरं वाढ.
तोवर चकुलीचा कर जा. तिला बी दे बाहेर.
वाटीत आलं ना की वाटी आणि टेबलमध्ये पाच मिनिटावरून पडत नाही.
काय काय बनवले?
भजी बनवली आहे, पापड बनवले, गुळवणी बनवले, आमटी बनवली आहे, भात बनवलाय, पोळी बनवली आहे. दोन दोन वाढते पोळ्या.
काय काय बनवले?
हे सर सर दोन दोन पोळ्या.
थांब एक मिनिट.
नाही बसत आहे ना.
ए थांबा.
तू काय करतेस? असं भरवताना फोटो काढायचे का?
हा मग भरवायचं पण असतं.
ऑटोमॅटिक.
अगं बटर बोलले. भूक लागली रे, खाऊ दे तुला.
कोणाला भूक लागली?
दिसतंय आता ते व्हिडिओ मध्ये ते खाताना. चल.
बोल ना आता.
भूक लागली ना.
कोणाला? हावरटच आहे.
तू कुठं बसशील?
बस बसा बसा बसा.
बसेल.
हा बरं ठीक आहे, ओंकार का? नाही नाही, काय काढायचं नसतं त्याचं. हा खायचं असतं. बघ
गुलाबजामुन.
अरे असं गुलाबजाम भरवता नाही खरं.
हा तेच तेच गुलाब भरवतानाच एक.
हा गुलाबजाम बरोबर. काढ एक फोटो आणि जेवायला बस.
हम्म.
ज्योती थोडी पाठी सरक ना.
असं
इकडच.
समोर हा जाऊ दे. काय चाललंय?
भाऊजी अहो उद्या परवा दिवशी झाला का?
मुहूर्त काढायचे.
बघतोय कधीच मुहूर्त.
तुझा व्हिडिओ कधी येतोय तो खायचा नाहीतर काय.
मला माझ्याकडे आला पाहिजे ना कॅमेरा थोडाफार.
आता बस आता बंद कर.
सगळं खायचंय.
मी मी काय काय दिलं ते पण लक्षात राहिलं पाहिजे ना काय.
हम्म. गोरे गोरे चमकतोय
त्याला नाही.
कोणाकडे करू
हो.
खरंच.
फॅन बंद करू.
तुझे होतो का?
थंडी वाजते तुला.
त्याला बी बसवा की.
ए गुलाबजामुन देऊ का तुला?
ताप आला बोलतो.
तापीमुळे तो आज काहीच खायला नाही मागत.
ते गरम पण वाटतंय तिथे.
डॉक्टरकडे हा ना. आताच काल परवा सगळी औषधं बंद केली होती मी त्याची. दाते ना मग.
फॅन बंद करू का? का राहून दे. ए बाळा, काय बंद कर कर बंद. जेवण
गोलगप्पा.
काय देऊ? पुरी. हा, उठ उठ, देते पुरी. बसा खाली, उभं राहून ना.
कारण जे आता आहेत तेच कुठे जातील माहित नाही, त्याच्यामुळे ते गेलेले आहेत ते येतीलच परत.
सबास.
त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मी
नाही.
चा विषय आणला.
फोटो कोण काढतंय?
मीही कडाडलो, उद्धवही कडाडला.
ओंकार, उभं राहून काढ नाही फोटो पुढे.
काढला.
ठेव त्याच्यामध्ये.
आणि मग तिकडनं या सगळ्या गोष्टींची सुरुवात झाली.
दीदीच्या साडीचा कलर मस्त आहे.
हो.
पण ते हिंदी सक्तीचा जो विषय होता तो फक्त तुम्हाला चाचपडून बघण्याचा होता. तुम्ही जागे आहात का? पण नव्हतं तुम्हाला. दोन हजार चोवीस आली कुठून हिंमत?
कुठं झाला होता?
हा, कुर्ताच आहे.
लोटांगण घालतात.
हा.
तुळजापूरमध्ये
अगं माझं पिल्लू नको नको. पुढे माझ्या माऊ पुढे ये ग. जे बाप हा नाही, माझं नसतं.
डोमेस्टिक आणि
तू पडतो का?
ही प्रोसेस हळूहळू सुरू झालेली आहे.
आता लग्नापर्यंत शिल्लक ठेवा. कंबर दुखेल तुमची.
पूर्ण विमानतळ विकायला.
अरे काका, नको चालला तू. काका का चालला?
या शिवाजी पार्क
खाली चल, खाली चल आम्हाला.
मैदानात बसतील एवढा प्लॉट आहे तो.
खाली चल. चल चल खाली.
परत या म्हणा काका.
धारावीला लागून
येऊ दे. ओ काका, नका ना जाऊ तुम्ही आता एकटे.
अशी
ही काका पण आहे बरोबर, ही काका बरोबर.
आम्ही बदल
तिघं तिघं जाणार.
आणि आपण या सरकारमध्ये
तू पण जातो? जा ना, तू पण जा.